विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला चांगले यश मिळाल्यानंतर सर्वांना प्रश्न होता की मुख्यमंत्री कोण होणार? RSSचे अध्यक्ष मोहन भागवत यांनी निकालाच्या दिवशी फडणवीसांची भेट घेऊन तुम्हीच मुख्यमंत्री व्हावे असा आग्रह त्यांनी केला. मोदीजींच्या आणि अमित शहांच्या ग्रीन सिग्नलनंतर देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
2014ला मुख्यमंत्री झाल्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणातील काँग्रेस तसेच चाणक्य शरद पवारजी, उद्धव ठाकरे या मोठ्या नेत्यांशी फडणवीसांचा सामना सुरू आहे. फडणवीसांना नेहमी त्यांच्या जातीवरून हिणवलं, वाईट शब्दांनी त्यांच्यावर टीका केली. 2019ला सर्वांनी मिळून मुख्यमंत्री पदावरून हटवलं तेव्हा फडणवीसांनी अधिवेशनात गर्जना केली.
पानी उतरता देख के किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर वापस.
2022ला सत्तेत आल्यानंतर त्यांनी पहिल्याच अधिवेशनात सांगितलं की ज्यांनी माझ्यावर टीका केली त्यांना मी माफ केलंय. मनोज जरांगेंनी उभं केलेलं मराठा आंदोलन हे जेव्हा राजकीय वळण घेऊ लागले, फडणवीसांनी शांत पद्धतीने हाताळले. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षात बंद केलेले प्रोजेक्ट्स फडणवीसांनी पुन्हा चालू केले. राजकारणातील कौशल्य आणि फडणवीसांचा शांत आणि संयमी स्वभाव यामुळेच दिल्लीत त्यांचा विचार केला जात आहे. लोकसभेला योगीजींनी 80पैकी फक्त 33 जागा निवडून आणल्या. तसेच योगीजी उत्तर प्रदेश एकदम छान पद्धतीने हाताळत आहे. उत्तर प्रदेशमधून आत्तापर्यंत 8 वेळा पंतप्रधान निवडून गेलेले आहेत. नितीश कुमार आणि अमित शाह यांचे वय बघता त्यांना पंतप्रधानाची संधी मिळू शकत नाही. या सर्व गोष्टी बघता पंतप्रधान पदाची थाप देवेंद्रजींच्या पाठीवर नक्कीच पडणार. फडणवीसांना बाहेरच्या देशांसोबत संबंध कसे असावेत, देशादेशांतील व्यापार, बिझनेसेस, इकॉनॉमी या सर्व गोष्टींची टेक्निकल माहिती आहेच. एक कॅलिबर नेता म्हणून फडणवीस एकदम चांगला पर्याय BJPकडे आहे. म्हणूनच BJPने देवेंद्रजींचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आणि देशात स्वतःचं नाव निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. मुख्यमंत्री असताना मोदीजींना देखील पंतप्रधान होण्यासाठी अगोदर गुजरात मॉडेलवर जास्तीत जास्त काम करावं लागलं, त्यानंतर त्यांना पंतप्रधानाची संधी मिळाली. मराठी माणूस पंतप्रधान व्हावा हीच महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ती इच्छा देवेंद्रजी नक्कीच पूर्ण करतील. धन्यवाद.
मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.